ओम नमः शिवाय. शिवपुराण कथा क्रमांक सहा. शिवतत्वाचे वर्णन. श्री गणेशाय नमः. नारदांनी केलेल्या विनंतीला मान देऊन ब्रह्मदेव शिवतत्वाचे स्वरूप नारदांना सांगू लागले. ते म्हणाले, नारदा, तू खरोखरच बुद्धिमान आहेस. नेहमी जगाच्या कल्याणाचा विचार करत असतो. तू फार चांगले विचारले आहेस. शिवजींच्या परम अद्भुत स्वरूपाविषयी विष्णूंना जितकी माहिती आहे तेवढी मला नाही. तथापि मला जे माहीत आहे ते मी तुला सांगतो. शिवतत्वाचे स्वरूप अतिशय उत्कृष्ट आणि अद्भुत आहे. महाप्रलयानंतर चराचर विश्व नष्ट झाले. सूर्य, चंद्र, तारे, ग्रह, नक्षत्र, पंचमहाभूते तसेच शब्द, स्पर्श, गंध, रूप आणि रस हे पंचविषय या सर्व गोष्टी लुप्त झाल्या. दिशांचे हे भान राहिले नाही. सर्वत्र अनंत अंधार पसरला. त्या समयी फक्त सतस्वरूप ब्रह्मच अस्तित्वात होते. आत्मसाधना करणारे योगीजन त्याच सतस्वरूपा ब्रह्माचे चिंतन करतात. त्याला आपल्या हृदयात पाहतात. ते सत्व मनात विषय नाही, वाणीचीही विषय नाही. त्याला नाम नाही, रूप नाही, रंग नाही व गंधही नाही. ते स्थूल नाही, कृशही नाही, ऱ्हस्व नाही, दीर्घही नाही. ते लहानही नाही, मोठेही नाही. त्यांची वृद्धी होत नाही व ऱ्हासही होत नाही. ते एकमेव अखंड सत्यस्वरूप, ज्ञानस्वरूप, अनंत परमानंदमय ज्योतिस्वरूप, अप्रमेय, अव्यय, अविनाशी, आधाररहित, निर्विकार, निराकार, निर्गुण, सर्वव्यापी, सर्वांचे अधिकरण, निर्विकल्प, निरारंभ, मायारहित, उपद्रवरहित, अनादी, आदिमध्यांतरहित, प्रभाररहित आणि चिन्मय आहे. अशा प्रकारे त्या सत्वस्वरूपाविषयी शब्दांच्या माध्यमातून कितीही वर्णन केले तरी त्यांचे आकलन होत नाही. कारण ब्रह्म म्हणजे शिवतत्व या ज्ञानाचा विषय नसून आत्मसात करण्याचा विषय आहे. ज्यांच्याविषयी बोलताना वेदांचीही मती कुंठित होते त्या परब्रह्मात सृष्टी उत्पत्ती समयी एक आहे. मी अनेक व्हावे असे स्फुरण उत्पन्न झाले. त्या संकल्पाला अनुसरून त्या अमूर्त परमात्म्याने आपल्याच इच्छेने, आपल्याच लीला शक्तीने आपलीच एक मूर्ती निर्माण केली. ती मूर्ती सर्व गुणांनी, सर्व प्रकारच्या ऐश्वर्याने व सर्व प्रकारच्या ज्ञानाने संपन्न होती. ती शुद्ध स्वरूप, शोभायमान, सर्वगामिनी, सर्वकारणी, सर्वदर्शनी, सर्वस्वरूपा, सर्वांना वंदनीय, सर्व देणारी आणि सर्व संस्कृतीचे केंद्र होती. अशा प्रकारे आपल्याच शुद्ध मूर्तीची निर्मिती करून परब्रह्म अंतर्धान पावले. या अमूर्त परतत्त्वाचे मूर्त स्वरूप म्हणजे सदाशिव. प्राचीन आणि अर्वाचीन विद्वान यांनाच ईश्वर म्हणतात. त्या समयी एकाकी राहून स्वेच्छेने विहार करणाऱ्या सदाशिव यांनी आपल्या शरीरातून आपल्यासारखेच स्वरूप असलेली एक शक्ती निर्माण केली. त्या पराशक्तीलाच प्रधान प्रकृती, गुणवती व माया असे संबोधले जाते. ती विकारासहित असून बुद्धितत्त्वाची जननी आहे. तिला शक्ती, अंबिका, सर्वेश्वरी, प्रकृती, नित्या, त्रिदेवजननी असेही म्हणतात. ती अंबिका शुभ लक्षणांनी संपन्न आहे. तिला आठ भुजा आहेत. तिचे मुखकमल अत्यंत तेजस्वी आहे. तिने आपल्या अंगावर विविध प्रकारचे सुंदर आभूषणे धारण केली आहेत. तिच्या हातात अनेक प्रकारची अस्त्रे व शस्त्रे आहेत. तिचे डोळे कमळासारखे आहेत. ती सतत कार्यरत असते. ती एकाकी असली तरी संयोगवश अनेक आहेत. सदाशिवांना परमपुरुष, ईश्वर, शंभू, शिव, महादेव किंवा महेश्वर अशा अनेक नावांनी ओळखतात. त्यांनी आपल्या मस्तकावर गंगा आणि माथ्यावर चंद्र धारण केलेला आहे. त्यांना पाच मुखे आहेत. त्या प्रत्येक मुखाला तीन नेत्र आहेत. त्यांचे चित्त नेहमी प्रसन्न असते. त्यांना दहा भुजा आहेत. ते त्रिशूळ धारण करतात. त्यांची अंगकांती कर्पुरासमान गौर आहे. ते आपल्या शरीरावर नेहमी भस्माचे लेपन करतात. त्यांनी कालरूपिणी शक्तीच्या म्हणजेच अंबिकेच्या साहाय्याने शिवलोक नामक क्षेत्र निर्माण केले. हे परम पावन स्थान काशी क्षेत्र म्हणून विख्यात आहे. काशीपुरी परमानंद स्वरूपिणी व मोक्षदायिनी आहे. विद्वान लोक या स्थानाला विमुक्त क्षेत्र म्हणतात. शिवजींनी या क्षेत्री आनंद नामक वन निर्माण केले होते, म्हणून त्याला आनंदवन असेही म्हणतात. विष्णूची उत्पत्ती. एके दिवशी शिव आणि शक्ती आनंदवनात विहार करत होते. त्यावेळी त्यांच्या मनात आपण एक पुरुष उत्पन्न करावा व त्यांच्यावर सृष्टी संचलनाचे सर्व कार्य सोपवावे आणि निर्वाण शांती धारण करून काशीतच वास्तव्य करावे असा विचार आला. तेव्हा त्यांनी आपल्या डावीकडील दहाव्या अंगास अमृत लावले. त्यातून एक पुरुष उत्पन्न झाला. तो अत्यंत सुंदर, शांत, सत्वगुणी आणि सागरासारखा गंभीर होता. त्यांची अंगकांती इंद्रनील मण्याप्रमाणे श्यामल होती. त्यांचे संपूर्ण शरीर दिव्य प्रभेने झळकत होते. त्यांचे डोळे कमळासारखे होते. त्याने सुवर्ण समान तेजस्वी पितांबर व उपवस्त्र धारण केले होते. अजिंक्य असा तो वीर मोठ्या भुजांमुळे अतिशय प्रभावशील दिसत होता.
त्या पुरुषाने शिवजींना नमस्कार केला व म्हणाला, स्वामी, मला नाव द्या व मी कोणते कार्य करावे ते मला सांगा. ते ऐकून शिव गंभीर वाणीने म्हणाले, वत्सा, व्यापक असल्यामुळे तू विष्णू म्हणून विख्यात होशील. तुझी इतरही अनेक नावे असतील, ती भक्तांना सुख देतील. आता तू इथेच राहून तपश्चर्या कर, कारण दृढतेने केलेली तपश्चर्याच सिद्धी मिळवून देते. भगवान शिवजीने आपल्या श्वासमार्गाने विष्णूंना वेदांचे ज्ञान दिले. श्रीहरींनी त्यांना वंदन केले आणि त्यांच्या आज्ञेने तपश्चर्येत मग्न झाले. भगवान शिवशक्ती आणि पार्षदगणांसह तेथून अदृश्य झाले. विष्णूंनी बारा हजार दिव्य वर्ष तपश्चर्या केली, पण त्यांना कल्याणकारी शिवप्रभूंचे दर्शन झाले नाही. काय करावे त्यांना मोठा प्रश्न पडला. तेव्हा तू पुन्हा तपश्चर्या कर अशी शिववाणी कानी पडली. त्यांनी पुनश्च तीव्र तप केले. त्यांना ध्यानयोगाने ब्रह्मसाक्षात्कार झाला. शिवतत्वाच्या त्या महान अनुभूतीने ते अतिशय प्रसन्न झाले. त्या समयी तपश्चर्येच्या परिश्रमामुळे त्यांच्या अंगातून घामाच्या धारा वाहू लागल्या. ही सुद्धा शिवजींची माया होती. त्या धारांनी शून्य अवकाश व्यापून टाकले. सर्व जलमय होऊन गेले. ते ब्रह्मरूप जल आपल्या स्पर्शाने सर्व पापांचा नाश करणारे होते. थकलेल्या विष्णूंनी त्या जलातच प्रदीर्घ काळ शयन केले. त्यामुळे ते शांत झाले. नार म्हणजे जल. त्यात शयन केल्यामुळे त्यांना नारायण हे नाव प्राप्त झाले. त्यावेळेस परमपुरुष नारायणा शिवाय कोणतीही प्राकृत वस्तू नव्हती. कालांतराने त्याच महात्म्यापासून सर्व तत्त्वे उत्पन्न झाली. प्रथम प्रकृतीपासून महत्तत्व प्रकट झाले. त्यापासून तीन गुण आणि विविध अलंकार उत्पन्न झाले. अहंकारापासून पंचतन्मात्रा, शब्द, स्पर्श, रूप, रस व गंध आणि त्यापासून पंचमहाभूते निर्माण झाली. त्यापासून ज्ञानेंद्रिये व कर्मेंद्रिये यांची उत्पत्ती झाली. त्या तत्वांमध्ये पुरुषाला सोडून बाकीची सर्व तत्वे प्रकृतीतून प्रकट झाली आहेत. त्यामुळे ती जड आहेत. त्यांची संख्या चोवीस आहे. अशा एकाकार झालेल्या चोवीस तत्वांना ग्रहण करून परमपुरुष नारायण शिवजींच्या इच्छेने ब्रह्मरूप जलात निद्राधीन झाले होते. ब्रह्माची उत्पत्ती. ब्रह्मदेव नारदांना म्हणाले, हे देवर्षी, श्रीहरी विष्णू अथांग जलाशयात शयन करत होते.
तेव्हा शिवजींच्या इच्छेने त्यांच्या नाभीतून एक मोठे कमळ उत्पन्न झाले. त्याला एक लांब देठ होता. त्याचा अंत लागत नव्हता. त्याची कांती कण्हेर पुष्पासमान पिवळी होती. त्याचा विस्तार आणि उंची अनंत योजने होती. ते कोट्याधीश सूर्यांच्या एकत्रित दीप्तीसमान अत्यंत अद्भुत व रमणीय, सुंदर आणि अतिशय देखणे होते. परमेश्वर शिवजींनी पूर्वीप्रमाणेच प्रयत्न करून मला त्यांच्या उजव्या अंगातून प्रकट केले. मला विष्णूंच्या नाभिकमळात ठेवले. मग स्वमायेने मोहित करून मी जणू त्या कमळाआतूनच उत्पन्न झालो आहे असे भासवले. मला पाच मुखे होती. माझी अंगकांती लाल होती आणि माझ्या मस्तकावर त्रिपुंड तिलक होता. शिवमायेने मोहित झाल्यामुळे माझी ज्ञानशक्ती दुर्बल होती. मला चहूकडे कमळाशिवाय दुसरे काहीही दिसत नव्हते. मी कोण आहे? कुठून आलो आहो? माझे कार्य काय आहे? मी कोणाचा पुत्र आहे? मला कोणी निर्माण केले? अशा अनेक प्रश्नांनी मी भांबावून गेलो होतो. मग मी विचार केला, मी कशासाठी एवढा त्रास करून घेतो? ज्याने मला उत्पन्न केले आहे त्याला शोधून काढणे फारसे कठीण नाही. या कमळाचा देठ खाली पाण्यात गेलेला आहे. त्याच्या आधारे उगमस्थानी जावे. ज्याने मला उत्पन्न केले तो पुरुष तेथेच असला पाहिजे. निश्चय पक्का होताच मी कमळावरून खाली उतरलो. त्यांचे देठ पकडून खाली जाऊ लागलो. मी शंभर वर्ष उतरतच होतो, पण मला त्या देठाचा उगम सापडला नाही. मी कंटाळलो. संशयग्रस्त होऊन कमळात जाण्यासाठी देठावरून वर चढू लागलो. पण काय आश्चर्य, मला ते कमळही दिसले नाही. काय करावे, मोठा संभ्रम पडला. त्यासमयी आकाशवाणी झाली, तपश्चर्या कर. जेव्हा मी जन्मदात्यांच्या दर्शनासाठी बारा वर्ष घोर तप केले, त्यामुळे प्रसन्न झालेले भगवान विष्णू माझ्यावर अनुग्रह करण्यासाठी प्रकट झाले. त्यांचे मुखकमल अतिशय प्रसन्न होते. कोट्यावधी मदनांनी लज्जित व्हावे असे त्यांचे मनोहर रूप होते. त्यांच्या सावळ्या अंगप्रभेने सारा आसमंत उजळून निघाला होता. त्या महाबाहू नारायणांना पाहून मला मोठे आश्चर्य वाटले आणि आनंदही झाला. परंतु त्यांचे स्वरूप पाहून आणि त्यांनी मला वत्सा असे मारलेली हाक ऐकून रजोगुणामुळे माझ्या मनात वैरभाव उत्पन्न झाला. मी त्यांना म्हणू लागलो, मी आपला पुत्र नाही, मी स्वयंभू आहे, विश्वाचा आत्मा आहे, सर्व जगाचा कर्ता आहे. तुम्ही मला वत्सा असे कसे म्हणालात? तेव्हा विष्णूंनाही राग आला आणि ते म्हणाले, तू माझ्यापासून उत्पन्न झालास आणि मलाच विसरलास. यानंतर आमच्या दोघात भयंकर युद्ध झाले. हे युद्ध थांबवण्यासाठी भगवान शंकर अति तेजस्वी अग्निस्तंभाच्या रूपाने प्रकट झाले. आम्ही दोघांनी खूप शोध घेऊनही त्या अग्निस्तंभाचा आदी किंवा अंत आम्हाला समजला नाही.
त्यानंतर आम्ही अग्निस्तंभाचे प्रार्थना करू लागलो. हे दिव्य ज्योती स्वरूप, हे महाप्रभू, आम्ही तुमचे स्वरूप जाणत नाही. तुमचे नाव काय, कार्य कोणते, तुम्ही कोण आहात तेही आम्हाला ज्ञात नाही. तरीही तुम्ही कोणातरी श्रेष्ठ आहात या भावनेने आम्ही नमस्कार करतो. कृपा करून आम्हाला प्रत्यक्ष दर्शन द्या व कृतार्थ करा. त्यापाशी उभे राहून आम्ही सतत प्रार्थना करत होतो. अशी शंभर वर्ष लोटली. त्यानंतर त्यांना आमची दया आली व ते आमच्यावर प्रसन्न झाले. त्या समयी अग्निस्तंभातून ओम असा शब्दरूप नाद प्रकट झाला. तो स्पष्टपणे ऐकू येत होता. प्रथमतः तो ध्वनी कोठून आला, उत्पन्न होत आहे हेच आम्हाला कळत नव्हते. आम्ही दोघेही त्या आवाजाचा कानोसा घेत होतो. तेवढ्यात श्रीहरी विष्णूंना त्या लिंगाच्या उजव्या बाजूला सनातन आदिवर्ण अ आकाराचे आणि डाव्या बाजूला उ आकाराचे व मध्यभागी म आकाराचे दर्शन झाले आणि त्या अक्षर मंत्रातूनच ओम ओम असा नाद प्रकट होत आहे हे लक्षात आले. श्रीहरींनी महेश्वरांची स्तुती केली. या समय मी व भगवान विष्णूंनी एक अद्भुत व सुंदर स्वरूप पाहिले. ते परमेश्वर अर्थात भगवान महादेव होते. ते परम उदार, महापराक्रमी आणि महापुरुषांच्या सर्व लक्षणांनी संपन्न अशा त्या उत्कृष्ट स्वरूपाचे दर्शन करून मी श्रीहरी अगदी कृतार्थ झालो. आम्ही केलेल्या स्तुतीने संतुष्ट होऊन महादेवांनी सृष्टी निर्माण करण्याची व विष्णूला सृष्टीचे पालन करण्याची आज्ञा दिली. पुढे भगवान शिव म्हणाले की, हे ब्रह्मा, तू माझ्या उजव्या अंगातून उत्पन्न झाला आहेस. हा विष्णू माझ्या डाव्या अंगातून उत्पन्न झाला आहे आणि महाप्रलयंकारी विश्वात्मा रुद्र माझ्या हृदयातून उत्पन्न होईल. अशा प्रकारे मीच ब्रह्मा, विष्णू आणि रुद्र या तीन स्वरूपात प्रकट होऊन क्रमशः रज, तम, सत्व या तीन गुणांचा आश्रय घेऊन उत्पत्ती, स्थिती, लय ही विविध कार्ये करणार आहे. अशा प्रकारे मी कारण परत्वे प्रकृतीचा आश्रय घेऊन सगुण साकार होत असला तरी पुरुष आणि प्रकृतीच्या पलीकडचा आहे. यापुढे शंकराने विष्णूला सर्व अधिकार बहाल केले. आमचे आयुर्मान वर्तवले. ते पुढे म्हणाले, ब्रह्मदेवाचा एक दिवस हा चार हजार युगांचा असेल व तितकीच त्यांची रात्र असेल. अशा तीस दिवस रात्रीचा एक महिना व बारा महिन्यांचे एक वर्ष असेल. या काळाप्रमाणे ब्रह्मदेवाचे आयुष्य शंभर वर्ष असेल.
ब्रह्मदेवाचा एक वर्ष म्हणजे विष्णूचा एक दिवस असेल. त्या प्रमाणात त्यांचे आयुष्य शंभर वर्ष असेल. विष्णूचे एक वर्ष म्हणजे रुद्राचा एक दिवस असेल. त्या प्रमाणात त्यांची आयुर्मर्यादा शंभर वर्ष आहे. माझ्या एका श्वासाचा कालावधी एकवीस हजार सहाशे दिवस आणि रात्र इतका आहे. तितकाच उच्छ्वास आचा कालावधी आहे. अशा सहा श्वासोच्छ्वासांची एक पल, साठ पलांची एक घटका आणि साठ घटकांचा एक दिवस होतो. त्याचप्रमाणे माझ्या श्वासांची विशिष्ट संख्या नाही, म्हणून मी अक्षय आहे. माझ्या आज्ञेने आता तुम्ही तुमची कर्तव्ये करावेत. हे सर्व ऐकून मी व श्री विष्णूने भगवान शंकरांना प्रणिपात केला व प्रार्थना केली की हे जगतप्रभो, आपल्या आज्ञेने आम्ही आमचे कर्तव्य पार करू, परंतु हे सर्व करत असताना आम्हाला आपला क्षणभरही विस्मरण होऊ नये एवढीच आमची प्रार्थना आहे. आमच्याकडे अजाणतेपणे काही अपराध घडले तर आम्हाला क्षमा करा. हे ऐकून भगवानांनी मंद स्मित हास्य केले. आमच्या अंगावरून वात्सल्याने हात फिरवला. त्यांच्या पावन हस्तस्पर्शाने आम्ही धन्य झालो. त्यांनी आम्हाला अनेक धर्माचा उपदेश केला. हितकारक असे अनेक वर दिले. आम्हाला कृपादृष्टीने पाहिले आणि आमच्या देखतच अंतर्धान पावले. सृष्टीची निर्मिती. पुढे ब्रह्माजी नारदांना म्हणाले, महादेवांच्या प्रेरणेने मला सृष्टी निर्मितीची इच्छा झाली. त्या संदर्भात विचार करत असताना माझ्याकडून नकळत तमोगुणी सृष्टीची उत्पत्ती झाली. तिला अविद्यापंचक असे म्हणतात. मग मी प्रसन्न मनाने व अनासक्त भावाने पुन्हा सृष्टीचे चिंतन करू लागलो. त्यावेळी माझ्याकडून वृक्षादी स्थावर पदार्थाची रचना झाली. त्याला मुखसर्ग असे म्हणतात. हा पहिला सर्ग पुरुषार्थ साधून देणारा नाही, म्हणून मी दुसरा सर्ग उत्पन्न केला. यात पशुपक्षी इत्यादिकांचा समावेश आहे. दुःखाने भरलेले या सर्गाचे नाव तिर्यकस्तोत्र. हा सर्ग ही पुरुषार्थ साधून देणारा नाही, म्हणून मी ऊर्ध्वस्तोत्रा नामक तिसऱ्या सर्गाची रचना केली. हा सात्विक सर्ग देवसर्ग म्हणून विख्यात झाला. का सर्ग सत्यवादी आणि अत्यंत सुखदायक आहे, परंतु हाही पुरुषार्थाचे साधन होऊ शकत नाही. हे लक्षात येताच अन्य सर्गाच्या निर्मितीसाठी मी भगवान शिवजींचे चिंतन करू लागलो. त्यांच्या आज्ञेने माझ्याकडून रजोगुणी स्वर्ग निर्माण झाला. या स्वर्गाला अवार्कस्तोत्रा म्हणतात. मनुष्य प्राण्यांचा समावेश असलेला हा सर्ग पुरुषार्थाचा परम साधक आहे, याचे मला समाधान वाटले. त्यानंतर भूतादिकांचा समावेश असलेला सर्ग उत्पन्न केला. अशा प्रकारे माझ्याकडून पाच प्रकारचे वैकृत सृष्टी निर्माण झाली. याशिवाय आणखी तीन प्राकृत सर्ग आहेत. ते माझ्या सानिध्याने प्रकृतीतून प्रकट झाले आहेत. यात पहिला महत्सर्ग हा महत्त्वाचा सर्ग आहे. दुसरा सूक्ष्म भौतिक सर्ग हा तन्मात्रांचा सर्ग आहे आणि तिसऱ्या सर्गाला वैकारिक सर्ग असं म्हणतात. अशा तऱ्हेने पाच व वैकृतिक आणि तीन प्राकृतिक सर्ग मिळून आठ प्रकारची सृष्टी निर्माण झाली. या आठ सर्गाशिवाय आणखी एक नववा सर्ग आहे. तो प्राकृतही आहे आणि वैकृतही आहे. द्विजात्मक असलेल्या या सर्गाला कौमार सर्ग म्हणतात. यात सनक, सनंदन आदी कुमारांची निर्मिती झाली. हे चारही कुमार माझे मानसपुत्र असून माझ्यासारखेच आहे. वैराग्याने संपन्न आणि उत्तम व्रताचे पालन करणारे आहेत. प्रपंचापासून अलिप्त व ज्ञानी आहेत. मी वारंवार सांगूनही त्यांना सृष्टी कार्यात लक्ष घातले नाही. त्यामुळे मी भगवान श्रीहरी यांचे स्मरण केले. ते तात्काळ तिथे आले व त्यांनी मला भगवान शिवाची तपश्चर्या करण्याचे सांगितले. प्रदीर्घ काळ तपश्चर्या केल्यानंतर माझ्या दोन भुवया नासिकेच्या मध्यभागातून भगवान शिव अर्धनारीश्वर रूपाने प्रकट झाले. जन्मरहित, परमतेजस्वी, सर्वज्ञ, सर्वश्रेष्ठ आणि नीललोहित अंगकांती असलेल्या भगवान शंकरांना माझा सन्मुख पाहून मी धन्य धन्य झालो. मग मी त्यांना जीवांची सृष्टी करण्याची विनंती केली. माझे म्हणणे मान्य करून महारुद्र महेश्वर यांनी स्वतःसारखे स्वरूप असणाऱ्या पुष्कळ गणांना उत्पन्न केले. मी त्यांना पुन्हा हा जन्ममृत्यूरूप बंधन असणारी जीवसृष्टी उत्पन्न करण्याची विनंती केली. यावर महादेवांनी अशी प्रजा उत्पन्न करणार नाही असे मला सांगितले. जन्ममृत्यूचे भय असलेली दुःख व्याकुळ प्रजा तुम्हीच उत्पन्न करा. मी गुरुरूपाने उत्पन्न ज्ञान देऊन त्यांचा उद्धार करीन. तुम्ही माझ्या आज्ञेने मोहमायादी बंधनांनी बांधलेली जीवसृष्टी निर्माण करणार आहात, म्हणून ही माया तुम्हाला बांधू शकणार नाही, असे बोलून शिव अंतर्धान पावले. त्यानंतर मी शब्द, तन्मात्रा आदी सूक्ष्मभूतांचे स्वतः पंचीकरण केले. त्या पापांचे परस्पर संमिश्रण करून आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी यांची उत्पत्ती केली. पर्वत, समुद्र, वृक्ष आदी निर्मिती केली. कलादी क्रमाने युगपर्यंत जो कालविभाग आहे त्यांची रचना केली. मी उत्पत्ती आणि विनाशशील असे अनेक पदार्थ निर्माण केले, पण तरीही माझे समाधान झाले नाही. तेव्हा मी सांबशिवाचे ध्यान करून साधनपरायण पुरुषांना उत्पन्न केले.
माझ्या डोळ्यापासून मरीचीला, हृदयापासून भृगूला, डोक्यापासून अंगिराला, व्यानापासून पुलहाला, उदानापासून पुलस्त्याला, समानापासून वशिष्ठाला, अपानापासून क्रतूला, दोन्ही कानापासून अत्रीला, प्राणापासून दक्षाला, बगलेपासून नारदाला व छायेपासून कर्दमाला उत्पन्न केले. त्यानंतर सर्व साधनांचे साधन असलेल्या धर्माला संकल्पाने उत्पन्न केले. अशा प्रकारे महादेवाच्या कृपेने उत्तम साधकांना निर्माण केल्याने मला स्वतःलाच कृतार्थ वाटू लागले. माझ्या संकल्पनेने उत्पन्न झालेला धर्म माझ्या आज्ञेने मानव रूप धारण करून आधी सांगितलेल्या साधकांच्या म्हणजेच ऋषींच्या प्रेरणेने ईश्वरप्राप्तीची साधना करू लागले. मग मी स्वतःच्या विभिन्न अंगापासून सुर, असुर इत्यादी असंख्य पुत्र उत्पन्न केले. त्यांना भिन्न भिन्न शरीरे दिली. मी शिवप्रेरणेने स्वतःच्या शरीराचे दोन भाग करून द्विरूप झालो. अर्ध्या शरीराने पुरुष व अर्ध्या शरीराने स्त्री झालो. तो पुरुष म्हणजे स्वयंभू मनु. ते उच्चकोटीचे साधक झाले. ती स्त्री म्हणजे शतरूपा योगिनी आणि तपस्विनी झाली. मनूने विवाहविधीने अत्यंत सुंदर अशा शतरूपेचा स्वीकार केला. या दोघांपासून मैथुन जनित सृष्टी निर्माण झाली. स्वयंभू मनूपासून शतरूपाला प्रियव्रत आणि उत्तानपाद असे दोन पुत्र आणि एक आकुती, देवहूती व प्रसूती या तीन कन्या झाल्या. त्या उपवर झाल्याने मनूने आकुतीचा विवाह रुची नामक मुनीशी करून दिला. देवहूती कर्दमांना आणि प्रसूती दक्ष प्रजापतीला दिली. त्यांच्या संततीने सर्व जग भरून गेले. रुचीपासून आकुतीने यज्ञ आणि दक्षिणा हे युग्म निर्माण केले. यज्ञाने दक्षिणेच्या ठायी बारा पुत्र उत्पन्न केले. कर्दमापासून देवहूतीला अनेक कन्या झाल्या. दक्षापासून प्रसूतीला चोवीस मुली झाल्या. त्यांची नावे श्रद्धा, लक्ष्मी, धृती, तुष्टी, पुष्टी, मेधा, क्रिया, बुद्धी, लज्जा, वसु, शांती, सिद्धी, कीर्ती, ख्याती, सती, संभूती, स्मृती, प्रीती, क्षमा, सन्नती, अनुसया, ऊर्जा, स्वाहा आणि स्वधा अशी होती. यापैकी पहिल्या तेरा कन्यांनी धर्माशी विवाह केला व उर्वरित अकरा कन्यांनी अनुक्रमे भृगु, शिव, मरीची, अंगिरा, पुलस्त्य, पुलह, क्रतु, अत्री, वशिष्ठ, अग्नी आणि पितर यांना वरले. यांच्या संततीने त्रैलोक्य भरून गेले.
दुसऱ्या कल्पात दक्षाला साठ कन्या झाल्या. त्यापैकी दहा कन्या धर्माला, सत्तावीस कन्या चंद्राला, तेरा कन्या कश्यप ऋषींना, चार कन्या ताक्षर्यांना म्हणजेच अरिष्टनेमीला आणि भृगु, अंगिरा, कुशाश्व यांना प्रत्येकी दोन कन्या अर्पण करण्यात आल्या. त्या स्त्रियांकडून चराचरातील बहुसंख्य प्राण्यांची उत्पत्ती झाली. दक्षाने महात्मा कश्यपांना ज्या तेरा कन्या विधिपूर्वक दान दिल्या होत्या त्यांची संतान परंपरा त्रैलोक्य व्यापून आहे. जेथे काश्यपांची संतती नाही अशी कोणतीही स्थावर जंगम सृष्टी नाही. त्यांच्या स्त्रियांकडून देवता, ऋषी, दैत्य, वृक्ष, तृण, लता, पशुपक्षी, पर्वत असे सर्वच उत्पन्न झाले. अशा प्रकारे भगवान शंकराच्या आज्ञेने मी सृष्टीची रचना केली. श्री सांब सदाशिवार्पणमस्तू.